नमस्कार. असं कधी झालंय का की जेवण झाल्यावर एकदम फ्रेश आणि उत्साही वाटतं आणि कधी-कधी एकदम आळस येतो, सुस्ती येते? यामागे फक्त कॅलरीजचं गणित नसतं. युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांच्या शिकवणीनुसार अन्नाचा थेट संबंध आपल्या आतल्या ऊर्जेशी आहे, ज्याला मानवीय विद्युत म्हणतात. चला तर मग अन्नाच्या या अदृश्य शक्तीबद्दल आज थोडं अधिक जाणून घेऊया. आपण सहसा जेवणाकडे कसं पाहतो? भूक लागली, काहीतरी खाल्लं, झालं. पण खरंच गोष्ट इतकी साधी आहे का, की प्रत्येक घास आपल्या विचारांना, आपल्या भावनांना आणि आपल्या स्वभावाला नकळतपणे आकार देत असतो? हा साधा वाटणारा प्रश्न आपल्याला एका खूप मोठ्या सत्याच्या जवळ घेऊन जातो. आणि हेच सत्य म्हणजे आहार शुद्धी. आता आहार शुद्धी म्हणजे काय? फक्त स्वच्छ धुतलेल्या भाज्या आणि शुद्ध पाणी? नाही, त्याहून खूप खोल अर्थ आहे याचा. आहार शुद्धी म्हणजे अन्नामध्ये सामावलेली ती सूक्ष्म ऊर्जा. ही ऊर्जा कुठून येते? ती येते अन्न पिकवणाऱ्याच्या, बनवणाऱ्याच्या आणि हो, खाणाऱ्याच्या भावनांमधून. प्रत्येक घास आपल्या शरीरात एक विशिष्ट प्रकारचं स्पंदन निर्माण करत असतो. हे अगदी सोपं आहे. आपलं शरीर म्हणजे जणू एक बॅटरी आहे, नाही का? शुद्ध सात्विक अन्न या बॅटरीला व्यवस्थित चार्ज करतं. त्यामुळे आपली चेतना आणि ऊर्जा वाढते. याउलट अशुद्ध अन्न हीच ऊर्जा हळूहळू कमी करतं, ड्रेन करतं. थोडक्यात सांगायचं तर आपलं अन्नच आपली आंतरिक शक्ती, आपली मानवीय विद्युत ठरवतं. मग आता प्रश्न येतो की हे शुद्ध अन्न ओळखायचं कसं? म्हणजे अन्न खऱ्या अर्थाने शुद्ध कशामुळे बनतं? तर याची ना तीन महत्वाची सूत्र आहेत. चला ती आपण नीट समजून घेऊया. अन्नाच्या शुद्धतेचे हे तीन मुख्य टप्पे आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्वाचा, स्रोताची शुद्धता. म्हणजे ते अन्न आलं कुठून? ते प्रामाणिक कष्टाने, नैतिक मार्गाने मिळवलेलं आहे ना? कारण चुकीच्या मार्गाने मिळवलेल्या अन्नात ती नकारात्मक ऊर्जा उतरतेच. दुसरा टप्पा आहे तयारीची शुद्धता. म्हणजे जेवण बनवताना मन कसं होतं? ते शांत आणि सकारात्मक होतं ना? कारण बनवणाऱ्याच्या भावना थेट अन्नात मिसळतात. आणि तिसरा तितकाच महत्वाचा टप्पा म्हणजे सेवनाची शुद्धता. म्हणजे जेवताना कृतज्ञतेचा भाव आणि पूर्ण जागरूकता हवी. जेव्हा या तीनही गोष्टी एकत्र येतात, तेव्हाच ते अन्न खऱ्या अर्थाने शुद्ध होतं. आणि या संपूर्ण शुद्धतेचा सगळ्यात खोल परिणाम कुठे होतो माहितीये? तो होतो थेट आपल्या मनावर आणि आपल्या चेतनेवर. शुद्ध आहार केवळ शरीराला पोषण देत नाही, तर तो आपल्या विचारांना निर्मळ बनवतो आणि आपल्या आध्यात्मिक विकासाचा एक मजबूत पाया रचतो. आपल्याकडे एक खूप जुनी आणि सोपी म्हण आहे, जी हे सगळं सार एका वाक्यात सांगते. जैसा अन्न वैसा मन.
याचा सरळ अर्थ आहे की आपल्या मनाची अवस्था ही आपण खात असलेल्या अन्नाचा आरसा आहे. जर मन सतत बेचैन असेल, विचार नकारात्मक असतील, तर एकदा आपल्या जेवणाच्या ताटाकडे नक्की बघावं. कदाचित उत्तर तिथेच मिळेल. कारण मनाला बदलण्याचा मार्ग पोटातूनही जातो. म्हणून पुढच्या वेळी जेवायला बसाल ना, तेव्हा क्षणभर थांबा आणि स्वतःला हा प्रश्न नक्की विचारा, मी आज माझ्या शरीरात कोणती ऊर्जा भरत आहे? लक्षात ठेवा, ती निवड फक्त पदार्थांची नाहीये, ती निवड आहे आपल्या चेतनेची, आपल्या मनशांतीची आणि आपल्या आतल्या शक्तीची. आणि ही निवड पूर्णपणे आपल्या हातात आहे.